डान्स, लाईफस्टाईल टेन्शन नाही घ्यायचं.
अच्छा, नाईस. मी पण करतो सबस्क्राईब.
हो.
मी मराठी आहे, लोकांना माहित नाही, त्यांना वाटतं की मी साऊथ इंडियन, युगांडाहून आलेला आहे.
आज पहाटे 4 वाजताच मी उठले आहे. इकडे काही शेंगदाण्याच्या पोळ्या, चपाती आणि मिक्स भाजी बनवतीये. मला बरोबर 5:45ला घर सोडायचं होतं, तर यासाठीच ही तयारी सुरू आहे.
वाजतायत 6ला 10 मिनिटं कमी आहेत आणि स्वयंपाक झाला आहे, चहा झाला आहे. आमचा बाकी आहे अजून स्वयंपाक, कारण मी यांच्यापुरते 7 शेंगदाण्याच्या पोळ्या, प्रितीश आत्ताच उठून बसलाय, आणि 4 चपात्या दिलेत. ठीक आहे ना? आणि भाजी.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
Best of luck. आणि पहिल्यांदाच फुल मॅरेथॉन पळणार आहे, खूप लोड नाही घ्यायचंय.
Thank you. नाही, हळू हळू छोटे छोटे टार्गेट बनाएंगे हम, छोटे छोटे.
हां हां, पक्का.
पक्का.
टायमिंगचं काही ठेवू नका. पहिल्या 21 किलोमीटरचं आणि मुंबईचं थोडंसं चढ आहे ना,
नाही नाही नाही, टायमिंग नाही. एका ठिकाणी आहे फक्त पेडर रोड.
बघा. ठीक आहे, चला मग मी पण येते सोडायला. प्रितीश झोप जा. ठीक आहे, लाईट सगळ्या बंद कर, देवाची लाईट तेवढी चालू राहू दे. आलेच मी सोडून. चलो.
हे शूज वापरलेच नाहीत मी.
तयारी किती ती तयारी. रन मशीन आहे ती, तर दाखवते तुम्हाला रन मशीन.
होय.
कोणते शूज आहेत हे?
6.
रनिंगसाठी म्हणून केलेला हा पहिला खर्च. आमच्या सोसायटीमध्ये एक लग्न आहे, त्या लग्नासाठी आमच्या बिल्डिंगला अशा प्रकारे इथे एंट्रन्सला सजवलं गेलंय आणि बाकी सगळा अंधार अंधार आहे. हा पार्किंग एरिया आहे असं. चलो,
चलो.
best of luck, best of luck, best of luck. शिस्तीत पळायचंय, जास्त जोरात पळायचं नाहीये.
अरिगतो.
ओके, तर मी सोडायला निघाले यांना चिंचवड स्टेशनला आणि 6:35ची सिंहगड एक्सप्रेस आहे आणि ही मुंबई मॅरेथॉन मुंबईला आहे.
जोरात पळायला
<laughs>
तसं नाही. Asia's number 1 marathon, Mumbai marathon, one of the reputed marathon in the Asian countries.
Okay, चलो. मोर इकडे चिंचवड स्टेशन, म्हणजे जस्ट रोड क्रॉस करून पलीकडे जायचंय ना.
हा,
गाडीची किल्ली आतच आहे, लॉक नाही ना होणार गाडी.
हा, नाही नाही,
चलो बाय.
चलो बाय.
सोडलं मी आता त्यांना, आता घरी जायचं, उरलेला स्वयंपाक करायचा. आणि आता वाजतायत 6 वाजून 8 मिनिटं, म्हणजे फक्त 8च मिनिटात आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, कारण ट्रॅफिक नाही आणि घरापासून हे चिंचवड स्टेशन खूप जवळ आहे. आजचा पूर्ण दिवस, पूर्ण माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. फुलवाला दिसला छानपैकी, आता फुलं घेते मस्त इकडे देवाला. काका फुलं आहेत? फुलं आहेत का? फुलं आहेत? फुलं असतील त्यांच्याकडे म्हणून मी थांबले, पण त्यांच्याकडे फुलंच नव्हती देवपूजेसाठी. हे ना त्यांच्या नॉर्मल रोजच्या गिऱ्हाईकसाठी त्यांनी ठेवलं होतं म्हणून रिक्वेस्ट करून करून काकांना मी घेऊन आली आहे सकाळी सकाळी माझ्या गणेशासाठी. 6:35ची ट्रेन आहे त्यांची, बरोबर 6:35 होत आहेत. बाप्पासाठी फुलं आलेली आहेत. आता थोड्या वेळात देवपूजा करून घेते, पहिले उरलेला स्वयंपाक करते.
दुसऱ्या दिवशी संडेला इडलीचा बेत होता, म्हणून मी इकडे इडलीसाठी तांदूळ, उडदाची डाळ भिजत घालते. भिजत घालताना 3:1 प्रमाण ठेवते मी आणि थोडीशी मेथीसुद्धा मी त्यामध्ये ॲड केली आहे. स्वयंपाकानंतर छानपैकी ओटा क्लीन करून घेतला. हे माझं रोजचं रुटीन आहे आणि आत्ता बघू शकता तुम्ही की देवपूजासुद्धा त्यानंतर मी करून घेतली आहे. थोडीशीच दाखवली मी तुम्हाला इकडे. देवपूजेनंतर तुळशीला पाणी घालायचं आणि त्यानंतर बाकी सगळ्या झाडांना मी इकडे 2-3 दिवसातून एकदा असं पाणी घालून घेते.
आता होत आहेत 11:45. मी ठरवलं होतं काय आणि सुरू काय आहे, म्हणजे ना लिटरली 4 वाजता पहाटेचा दिवस सुरू झाला म्हटल्यावर मला असं वाटलं की खूप सारी माझी कामं होतील, पण 5 मिनिटासाठी, फक्त 5 मिनिटासाठी मी बेडवर जाऊन बसले होते. मान टेकायला नको होती. जशी मी मान टेकली ती डायरेक्ट मी 9 वाजता उठले. खूपच मोठी चूक झाली असं वाटतंय आता. गाडीसुद्धा मी तिरकी बाहेर लावली आहे, जेणेकरून मी लवकर सगळं आवरून 7:45 8च्या दरम्यानच माझं आणि प्रीतीचं ठरलं होतं की डीमार्टला जायचं. तर हे असं आहे सगळं. आता घरची सगळी कामं झाली आहेत, ओटा क्लीन झाला आहे, भांडी बाकी आहेत अजून, देवपूजा झाली, मशीन लावली आहे, घर राधा येऊन फरशी वगैरे पुसून गेली आहे. डीमार्ट मात्र राहूनच गेलंय. आता डीमार्टला नंतर जाणार आहे. आणि आता निघालोय मी, कल्पना आणि कल्याणी ब्लाऊज स्टिचेसला द्यायला, काही अल्टरेशन आहे ते करायला. तर बघा आजचं रुटीन माझं. मी असं ठरवलं होतं की खूप प्रोडक्टिव्ह दिवस असेल, पण ठरवल्याप्रमाणे काही झालंच नाही. माझी चूक आहे, मी झोपायला नको होतं. आणि खरं सांगते, नंतरची जी झोप आहे ना, आहा हा हा, इतकी गाढ झोप. आणि 7:45ला राधा येते बरं का. तर मला काय वाटलं की राधा आल्यानंतर ती बेल वाजवल्यानंतर ऑटोमॅटिक मी उठणारच आहे. पण झालं असं की राधा सॅटर्डे आहे त्यामुळे 9ला आली.
आणि आम्ही 9ला उठलो, प्रीती सुद्धा 9ला उठला. तर असं आहे, म्हणजे नवरा माझा तिकडे मुंबईत पोहोचला तरी मी अजून इकडे झोपूनच होते. चला मग माझा ब्लॉग कंटिन्यू करा. जस्ट आले, पटकन जेवले. प्रॉब्लेम असा झाला की कल्पनाला घेतलं, कल्याणीला घेतलं, जाऊन आले टेलरकडे, पण शूट करायचंच राहून गेलं. ती बॅग अजून तिथे पाठीमागे दिसते तुम्हाला. तर एक दोन ब्लाऊज अल्टर करायचे होते, एक कुर्ता अल्टर करायचा होता आणि काही ब्लाऊज शिवायला पण द्यायचे होते, कल्पनाचे पण आणि माझे पण. तर हे अजून करतोय, तिथं पोहोचतीये मी तोपर्यंत सोसायटीतल्या मैत्रिणींचा फोन आला की आज नवीन एक मराठीच मूवी आहे, वर्षा सोलंकीनं जिची ॲड केली आहे, कॉमेडी मूवी आहे, आईच्या गावात मराठी बोला समथिंग काहीतरी मूवी आहे, मलाही नाव माहिती नाही. आणि बाजूच्याच इथे एक 5 मिनिटावर एक टॉकीज आहे मिराज, तर तिथे कास्ट येते मूवीची आणि आम्ही जातोय मूवी बघायला. तर हो नाही हो नाही करत आता मी निघाली आहे. आता जस्ट मी पटकन आवरणार आहे 5च मिनिटात आणि निघणार आहे. तर आता मात्र नक्की शूट करते. मग अशी मी लिटरली ड्रायव्हिंग करत होते त्यामुळे मी विसरून गेले आणि मी कल्पनाला पण सांगायला विसरले की थोडंसं बाई शूट कर, कारण सॉरी मी आजचं दिवसभराचं रुटीन शेअर करत होते. तर हे असं सुरू आहे माझं. अजून अर्धी कामं कपडे सुकत घालायची बाकी आहेत, भांडी धुवायची बाकी आहेत, तर ती मी आता आल्यावर करणार आहे. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. पोडियमवरती गार्डनमध्ये पाणी चालू आहे, छान दिसायला लागलं गार्डन, म्हटलं तुम्हालाही दाखवावं. हे बघा. आणि यांना मी ऊन खायला इकडे ठेवते. आता दुपारनंतर इथे ऊन यायला चालू होतं ना, तर थोडंसं थोडंसं इंडोर प्लांट्सना ऊन दाखवणं गरजेचं आहे. जिथे डायरेक्ट सनलाईट नाही आहे किंवा इनडायरेक्टसुद्धा सनलाईट येत नाही आहे आणि घरामध्ये आपण जिथे प्लांट्स ठेवतो त्यांना असंही ऊन दाखवणं गरजेचं आहे थोडंसं तरी. आणि मी हा ड्रेस घालायचा ठरवतीये. I think हा मी शॉपर्स स्टॉपमधून घेतलेला ड्रेस आहे, पण ऑनलाईन घेतलेला आहे. चला गेटअप करते आणि मी भेटते तुम्हाला. झाले 10च मिनिटात मी अशा प्रकारे तयार झाली आहे. असा आहे हा ड्रेस. ओढणी अजून घ्यायची आहे. 2, 2:15ला निघायचं असं ठरलं आहे. तर तयार आहे मी आता अशी. तर हे गेटअप केलं मी आज. 2:15चं टायमिंग सांगितलं होतं मला रोहिणीनी आणि अगदी मी 2:10ला रेडी आहे. आता मात्र मी सगळं प्रॉपर व्यवस्थित शूट करते. आणि मगाशी खरंच मी लिटरली गडबडीत विसरले, कामच इतकी झाली आहेत. सकाळचे ना 2 तास मी पुन्हा जे काही झोपले ना त्याचा अजूनपर्यंत पश्चाताप होतोय मला. कधी नव्हे ते मी 4ला उठले होते आणि असं डिस्कशनही झालं होतं माझं आणि आहोंचं की आपण जेव्हा काम नसतं काही किंवा म्हणजे विदाऊट रिझन आपण असं का पहाटे उठत नाही. अगदी पहिल्या अलार्मच्या रिंगला मी उठले होते. छान प्रॉपर स्वयंपाक झाला होता. डीमार्टला जायचं ठरलं होतं, तर तेही आता कॅन्सल झालंय. चला रोहिणीचा कॉल येतोय, निघते मी आता.
माझ्याकडे सॉरी. <laughs> आणि येल्लो पण नाहीये.
परी तुझा बघू माझा. चल परी, या प्रॉपर झालेत रेड आणि येल्लो. अगं हा नाही येते का तुझ्या? आहो नाही येते का? चला बाय बाय. ही आहे परी, माय फेवरेट बच्चा.
मग मला ऊन लागलं मग.
आणि ही आमची आजची ड्रायव्हर आणि या आमच्या सख्या.
ए हे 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 घे, हे घे. ड्रायव्हर नको म्हणू यार.
अरे मध्ये कोण छानवाला बसले? अगं तुझी पूनमची मुलगी आहे.
माझी मुलगी आहे ग.
सॉरी सॉरी. अगं कॅमेरा तर ओळखे ना, इकडे गोड दिसतीये. आणि आम्ही मात्र दोघी ऑड कलर मध्ये आहोत. बाकी सगळ्या नाही, ती पण आहे.
मुद्दाम ऑड घातलाय म्हणजे ओमीनी पहिलं तुम्हालाच बघायला पाहिजे, कोण आल्या ऑड कलर मधल्या बायका.
हा ऐ ग ओमी, आता ओमीला भेटायला चाललोय म्हणून आज मी असं म्हणणार आहे की ओमी मला आवडतो. खरं तर माधुरीच्या मूवीला असं आम्हाला भेटायला हवं होतं, पण ठीक आहे चला.
ए मला मिळालं होतं माधुरीचं.
सांगितलं नाहीस तू, मग गेलो असतो ना आपण.
मला वेळ नव्हतं म्हणून मी गेली नाही.
गर्दी आहे इकडे, मस्त मस्त साड्या घालून छान छान बनून आलेल्या आहेत सगळ्या. आणि हा इकडे आमचा ग्रुप आहे. हा हा 9 जणी आहेत का ग? आहेत, हात वरती करा. Present present. चलो तर गर्दी बघू शकता. Hi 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 hi. आपण काय आरती करणार म्हणून इकडे आलोय?
हो ना, आपल्याला चान्स मिळाले चांगला. अगं तयार नाही झालो ग. है ना?
अगं तिला वाण घ्यायला थांब ना.
काय घेऊ?
ते कशासाठी उभे आहेत सगळे?
हळदी कुंकूचा वाण देतात
हा का?
आज ते पण करू.
इकडे आरतीची तयारी सुरू आहे, कारण या रोहिणीमुळे आता आम्हाला सुद्धा आरती करायला मिळणार आहे. हो ना? हो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. फोटोग्राफर. आणि आता मी पण जॉईन होतीये यांना. येतोय आता आतमध्ये, येतोय येतोय. अरे वा, पिक्चरचा केलाय. आईच्या गावात मराठी, मराठीत बोला, मराठीत बोल, आईच्या गावात मराठीत बोल. या केक आणला जातोय. आणि हा कोणत्या मंचावर आहे केक? लोकमत सखी मंच. या, welcome, स्वागत आहे तुमचं. हे काय, त्यामध्ये पण केक आहे का? Okay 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 okay.
याच्यावरती एक केक येणार आहे.
पूनम इकडे बघ.
सोनल मॅडम, टोप्या द्यायच्या का सगळ्यांना? टोप्या त्या पण देऊन
ही आहे आचल. हाय.
जाताना परत द्यायचे. माधुरी मॅडम.
थालीपीठ.
थालीपीठ भेटलं. वा वा, क्या बात है.
क्या बात है.
आपला आवाज आपली सखी.
आता इकडे या पिक्चरमध्ये काम करणारे कलाकार आले आहेत. नुकतंच त्यांचं आगमन झालं आहे. तर यांना तुम्ही ओळखलंच असेल, थ्री इडियट्समधले चतुर म्हणजेच ओमी. आणि पाठीमागे जी छोटी मुलगी दिसते येलो शर्टमध्ये, नसती उठा ठेवमधली ही मुलगी आहे, म्हणजे तिचं यूट्यूब चॅनल आहे आणि यामध्ये अंकिताचा रोल तिनं केला आहे या पिक्चरमध्ये. आणि या पिक्चरची लेखिका, असे हे तिघंजण आले होते. याचसोबत RJ सोहमसुद्धा आला होता.
नमस्ते. केले आहे आणि छान वाटतंय. मी हा मूवी केलेला आहे तुमच्यासाठी. मी मराठी आहे, लोकांना माहित नाही, त्यांना वाटतं की मी साऊथ इंडियन युगांडाहून आलेला आहे. हा, पण मी मराठी आहे. मराठी घरी बोलतात. मम्मा रागवते जेव्हा मराठीत नाही बोललं. सो छान वाटतं आणि हे मूवी तुम्हाला खूप आवडला. फॅमिली फिल्म आहे. सगळे तुमचे फॅमिलीला सांगा मूवी. मंडे ट्युजडेला तुम्ही या आणि बघा हा मूवी, कारण हा मूवी तुम्ही बघितला तर चालणार नाही, सगळ्यांना छान वाटेल. मला आणखी मूवीज करायला येतं, मराठी मूवीज तुमच्यासाठी. सो
RJ सोहमशी थोड्याशा गप्पा मारायला भेटल्या. तर मी त्याला विचारलं की चॅनल ग्रो करण्यासाठी काय काय करावं लागेल. तर तो मला बोलला की इन्स्टाला तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की टिप्स देईन आणि तुमच्या चॅनलला देखील मी सबस्क्राईब करेन. खूप छान वाटलं त्याच्याशी बोलून. आणि याचं रोस्ट चॅनल आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणींना हे माहितीसुद्धा असेल.
सगळे आले, I am so happy. किती बायका आले इथे, वा वा वा, माझ्या मूवीसाठी. सो मला छान वाटतं.
बायका नाही, गर्ल्स.
गर्ल्स का?
मुलगीच वाटतात ना, <laughs> मराठी मुलगी आणि मराठी, तर खूप छान वाटतं. आता तुला बघायला येतं किती कॉमेडी आहे ह्याच्यात. खूप आमची लेखिका आली, ही पण मुलगी आहे. सो तिने लिहिलं हे. सो I hope तुम्हाला खूप खूप आनंद येतं हे बघून. आणि अगेन मी सांगतोय की हा मूवी थिएटरमध्येच बघायला पाहिजे, कारण आमचे मूवीज आम्ही नाही बघतात तर नाही येणार तसे मराठी मूवीज, ते नाही येणार. बॉलिवूड मूवीज येणार, साऊथ इंडियन मूवीज येणार. सो बघायलाच पाहिजे असे मराठी मूवीज.
ओ मी तुला नाही येत मराठी बोलायला.
आणि तुम्ही सगळे तुझे फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांना सांगा इफ तुम्हाला आवडलं.
ओ मी तुला नाही येत बोलायला ना मराठी. आलो आम्ही मूवी बघून, गाडी पार्क करतीये अजून.
एक मिनिट, येऊ का तिकडे स्कूलला?
ए यू,
थांब ना 2 मिनिटं.
मैं नीचे खेलता.
बर, ठीक आहे मग.
पार्थ मूवी एवढा काही खास नव्हतं.
सांगितलं का तिने?
झोपली होती मम्मा,
हा,
व्हिडिओ.
मम्मा झोपली होती.
ठीक आहे.
मम्मी ऐक ना.
मी पण थोडीशी डुलकी काढली, पण ठीक आहे, आपल्या मराठी माणसांसाठी, इन्फ्लुएन्सरसाठी आम्ही पाहिला मूवी है ना.
ठीक आहे मग. नाही, मी थकलेली होती म्हणून, थकली होती म्हणून झोपली. ऍक्च्युली काही नाही, मी डायरेक्ट आले होते.
नाही, मी खरं सांगू, मी बोर झाले होते.
Okay okay, ॲव्हरेज.
अरे हा मम्मी, मम्मी, मी खाली खेळतोय.
ॲव्हरेज ना.
पप्पांना सांगतो मी खाली आहे.
ॲव्हरेज पण. हो, चल चहा घेऊ आता.
Thanks Priya, चल चहाला. काजळ डोळ्याला लावलेलं, हात चोळलाय मी, तोंडच नाही धुतलेलं अजून. 10 वाजून गेले, जस्ट जेवली आहे. आणि आता जे इडलीचं भिजायला घातलंय ना ते मी बारीक करणार आहे, कारण उद्या दुपारी इडली करेन आता, कारण भिजायला वेळ लागेल. तर सकाळी पाहिलं तुम्ही भिजत घालताना ना मी एकत्रच सगळं भिजत घालते. आणि आता वाटण करताना त्यामध्ये मी पोहे मिक्स करणार मुठभर एवढे, आणि मग ते मी बारीक करणार. चला मग दाखवते. आजचा दिवस माझा खूप असा मोठा आहे. प्रिया आली होती, त्यामुळे मस्त गप्पा झाल्या दोघींच्या, चहा झाला, बाकीची सगळी कामं झाली आहेत, फक्त हे आता बारीक करायचं बाकी आहे. आहोंना जस्ट कॉल केला, उद्या सकाळी सकाळी त्यांची पहाटे मॅरेथॉन आहे. चलो मग बारीक करून घेते. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत छान मस्त राहा, मजेत राहा, खुश राहा आणि मोटिवेटेड राहा. बाय.